सोलापूर जिल्ह्यामधील प्रभावी राजकीय नेते धवलसिंह मोहिते पाटील यांनी आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांची पुण्यामधील पक्ष कार्यालयात भेट घेतली. कुटुंबासह दाखल झालेल्या धवलसिंह यांच्या भेटीमुळे सोलापूरमधील राजकीय वातावरणाला चर्चेचं उधाण आलंय. सोलापूरमधील दोन माजी आमदारांनी ajitpawar गट सोडल्यानं कमकुवत झालेल्या पक्षाला धवलसिंह यांचा पाठिंबा मिळाल्यास सोलापूर जिल्ह्यामध्ये ताकद वाढण्याची शक्यता आहे. धवलसिंह मोहिते पाटील हे मूळचे अकलूजचे रहिवासी असून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. तसेच खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे सख्खे चुलत भाऊ म्हणून त्यांचं मोहिते पाटील कुटुंबातले स्थान आहे. धवलसिंह यांचे वडील ज्येष्ठ नेते प्रतापसिंह मोहिते पाटील हे खासदार आणि राज्य मंत्रिमंडळातील मंत्री म्हणून सक्रिय होते. या कुटुंबाच्या सोलापूर जिल्ह्यातील राजकारणामध्ये मोठं वलय आहे. त्यामुळे धवलसिंह यांचा अकलूज आणि परिसरातील दबदबा हा मानला जातो. राजकीय कारकिर्दीमध्ये धवलसिंह यांनी Congress आणि शिवसेनेत काम केलं असलं तरी सध्या ते जनसेवा व सामाजिक संस्थेच्या माध्यमामधून अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहेत. याआधी सोलापूर जिल्हा Congress चे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी आपली जबाबदारी सांभाळली होती. मात्र गेल्या वर्षी प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावर आरोप करत त्यांनी Congress मधून राजीनामा दिलाय. सोलापूरमधील माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांनी अलीकडेच ajitpawar गट सोडल्यानं पक्षाला धक्का बसलाय. या पार्श्वभूमीवर ajitpawar यांनी सोलापूरकडे लक्ष केंद्रित केलं असून धवलसिंहांच्या भेटीला मोठं राजकीय महत्त्व आहे. धवलसिंहांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेशाची चर्चा ही जोर धरत असून यामुळे ajitpawar यांना सोलापूरमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मजबूती मिळेल असं बोललं जाते. भेट नेमकी कशासाठी झाली याबाबत अधिकृत माहितीही समोर आलेली नाही. मात्र पुण्यामधील पक्ष कार्यालयात सकाळपासूनच राजकीय हालचालींना वेग आला होता. मात्र या भेटीचा सोलापूरमधील राजकारणात परिणाम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.